नमस्कार, मी Samadhan Ingle. Disaster management अर्थात आपत्ती व्यवस्थापन आणि अशा प्रसंगी येणारा मानसिक ताण तणाव यावरच्या उपाययोजना. डिझास्टर मॅनेजमेंट अर्थात आपत्ती व्यवस्थापन या कक्षेत ढोबळमानाने आतापर्यंत आपण महापूर किंवा भूकंप किंवा सुनामी यासारख्या गोष्टींचा विचार करत होतो. परंतु आता आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत अतिशय सूक्ष्म आणि अतिशय विभिन्न प्रकारच्या गोष्टी या येतात. त्या अखत्यारीत येणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत आपण त्याचं आधी थोडंसं स्वरूप बघून घेऊ. म्हणजे उदाहरणार्थ वैयक्तिक पातळीवर आणि कौटुंबिक स्तरावर सुद्धा अनेक गोष्टी आपत्ती म्हणून आपल्यासमोर येत असतात, परंतु ते आपल्याला आपत्ती वाटत नाहीत. त्याचं उदाहरण आहे की घरात जर झुरळ झाले तर ती सुद्धा आपत्ती आहे. अशा आपत्तीचं व्यवस्थापन करताना आपला मानसिक ताणतणाव कसा असावा याचा विचार आपण करायला पाहिजे. घरात मच्छरांचा प्रादुर्भाव झाला यावेळी आपण काय करायला पाहिजे याचं सुद्धा एक व्यवस्थापन आहे आणि अशा वेळेला कुठले निर्णय आपण घ्यायला पाहिजे. मानसिक ताणतणाव या वेळेला येऊ नये यासाठी आपण काय करायला पाहिजे. आपण भाजी कापत असताना जर बोट कापल्या गेलं, रक्त निघायला लागलं तर त्यावेळी काय करायला पाहिजे. आपण जर प्रवास करतो आहोत आणि जर गाडीचं टायर पंक्चर झालं तर ती पण आपत्ती आहे. त्या आपत्तीच्या वेळेला आपण घाबरून न जाता, जर रात्र असेल, आपण जर जंगलात असू तर यावेळी आपण काय करायला पाहिजे. तसंच यासोबतच अनेक गोष्टी की आपली गाडी कुठेतरी बंद पडली किंवा एखादा छोटासा अपघात आपल्याला झालेला आहे किंवा आपण कुणाला तरी जाऊन धडकलो आहे किंवा कुणीतरी येऊन आपल्याला धडकलं आहे, अशा वेळी आपण काय करायला पाहिजे. अशा वेळी आपण आपला मानसिक ताणतणाव, आपण मानसिकदृष्ट्या स्वस्थ कसं राहू यासाठी आपण काय करायला पाहिजे. बरं, हेच नाही, आपल्यासोबतच हा अपघात होतो असं नाही, आपल्यासमोर जर एखादा अपघात जरी घडला तरी आपण हादरून जातो, त्यावेळीसुद्धा आपण काय करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी विभिन्न प्रकारच्या आहेत, आपापल्या पातळीवर आपण त्या करू शकतो. जसं की घराच्या समोर जर कुणाचं भांडण झालं असेल किंवा आपला इच्छा नसताना किंवा काही चूक नसताना सुद्धा एखादी व्यक्ती आपल्या अंगावरती येते आणि आपलं ब्लड प्रेशर वाढून जातं. या कुठल्याही आपत्तीच्या वेळी, अगदी वैयक्तिक असो, सामाजिक असो, कौटुंबिक असो किंवा कुठल्या मोठ्या स्वरूपाच्या असो, आपत्तीच्या वेळी काय करावं. घरात आग लागली किंवा गॅसच्या संदर्भातलं काही लिकेज होत असेल किंवा कुठली गोष्ट की लाईट गेली असेल किंवा आपण लिफ्टमध्ये अडकलो असो, अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला मानसिक ताणतणाव खूप येतो आणि बरेचदा असं होतं की त्या आपत्तीचा सामना करण्याच्या ऐवजी लोक डिप्रेशनमध्ये जातात. अनेकांना उच्च रक्तदाब असतो, त्याचा त्रास वाढतो. अनेकांना हृदयाचे ठोके त्यांचे वाढतात. आपण घाबरून जातो. घाबरून न जाता किंवा त्यातला न टाळता आपण त्या गोष्टीचा सामना कसा करावा, कुठल्याही प्रकारची आपत्ती असू शकते, त्या आपत्तीचा सामना आपण कसा करावा. म्हणजे गमतीनं तर आम्ही असंही म्हणू शकतो की ब्रेकअप होणं ही पण एक आपत्ती. या आपत्तीच्या वेळेला आपण काय करायला पाहिजे. तेव्हा वैयक्तिक स्तरावरती आपण स्वतः आपत्ती व्यवस्थापन करताना कुठल्या गोष्टी आपण करायला पाहिजे ते आपण आधी बघूया. खरं म्हणजे आपत्ती आल्याच्या नंतर सगळ्यात आधी आपण स्वतःला त्या आपत्तीपासून वाचवलं पाहिजे. जर आपण स्वतः आपत्तीपासून वाचलो तर आपण इतरांना वाचवू शकतो. आणि आपत्ती व्यवस्थापनातला जे मूलमंत्र आहे की जर तुम्हाला शक्य आहे समोरच्याला वाचवणं तरच तुम्ही ते वाचवा, अन्यथा तुमच्याही जीवाला धोका होऊ शकतो. परंतु मानसिक ताणतणावाच्या संदर्भात जर आपण विचार केला की आपत्तीच्या वेळी मानसिक संतुलन कसं राखावं, ते कठीण आहे. परंतु जर आपण प्रभावी काही जर तंत्र किंवा काही जर आपण सवयी आत्मसात केल्या तर आपण शांत आणि स्थिर राहू शकतो आणि आपत्तीचा सामना सहजपणे करू शकतो. आपण स्वतःही त्या ताणतणावातून बाहेर पडू शकतो आणि इतर जे आहेत की ज्या आपत्तीमध्ये सापडलेत आपण त्यांनाही या मानसिक ताणतणावापासून दूर करू शकतो. त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे हे आपत्ती आल्याच्या नंतरच आपण करावं असं नाही, आपण आधीपासून कुठलीही आपत्ती येऊ शकते याच्या तयारीत असायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे सकारात्मक मानसिकता ठेवणं. घाबरण्याच्या ऐवजी परिस्थितीचा सामना करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही वेळ निघून जाणार आहे, फक्त या वेळेचा आपल्याला सामना करायचा आहे, यासाठी स्वतःला सांगत राहायला पाहिजे. नंबर 2ची गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची की शांत राहण्यासाठी आपल्या श्वासावरती नियंत्रण ठेवायला पाहिजे. श्वासोश्वास जो आहे ज्याला डीप ब्रीदिंग म्हणतात, दीर्घ श्वास आपण यावेळेला घ्यायला पाहिजे, हळूहळू श्वास घ्यायला पाहिजे, त्यामुळं मन शांत राहील. हे मन शांत राहण्यासाठी केवळ फक्त आपत्ती आल्यावरच आपण ते करावं असं नाही, आपण एरवी प्राणायाम, योगा, अनुलोम विनुलोम किंवा भ्रामरी यासारखे जे प्राणायाम असतात हे जर आपण सातत्यानं करत राहिलो तर संकटाच्या वेळी परिस्थिती जर बिघडली असेल तर आपण नियंत्रणात आणू शकतो, आधी स्वतःला नियंत्रणात आणू शकतो. तिसरा मुद्दा आहे परिस्थितीचं वास्तव स्वीकारायचं. जी घटना आपल्या अवतीभोवती घडली आहे त्या घटनेला टाळायचं नाही, तर ती घटना आपण स्वीकारायची आणि त्याला सामोरं जायचं. आपण स्वीकारल्याशिवाय सामना करू शकत नाही आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये संयम बाळगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा मुद्दा लक्षात ठेवायला पाहिजे. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवायला पाहिजे. आपण अशा वेळी घाबरतो, संतापतो, निराश होतो आणि हे सगळं स्वाभाविक असतं, पण त्यावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला स्वतःहून प्रयत्न करावा लागेल. मग यासाठी आपण नियमितपणे कुणाशी तरी मोकळं बोलणं, कुणाची मदत करणं, कुणाला मदत मागणं, या साध्या साध्या गोष्टी करत राहिल्या पाहिजे. म्हणजे आपत्तीच्या वेळी आपल्याला त्या फार मोठं संकट वाटणार नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण योजना करा आणि कृती करा.
की जर आपत्तीची जर घटना घडली असेल, जर घरात जर कोणी आजारी पडलं असेल, ती पण आपत्ती आहे. तुम्ही नवरा बायको दोघंही नोकरी करता, जर तुमचं मूल आजारी पडलं तर तीही तुमच्यावर आपत्ती की तुम्हाला सुट्ट्या देत नाहीये आणि अशा वेळेला मुलाकडं लक्ष द्यायचं तर काय करता येईल? तर अशा वेळेला आपण स्वतः योजना करायची आणि त्याप्रमाणे कृती करायची. या गोष्टीमुळे काय होईल तर आपत्तीला आपण चांगल्या पद्धतीनं तिचा सामना करू शकू, आपत्तीला फेस करू शकू. परिस्थितीची सुधारण्यास करण्यासाठी आपण काय करू शकतो याचा आधी विचार केला पाहिजे. उपलब्ध जी संसाधनं आहेत त्यांचा योग्य वापर करता आला पाहिजे आणि मग अडचणींवरती उपाय शोधता आला पाहिजे. सहावी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आपण सातत्यानं त्यासाठी मेडिटेशन केला पाहिजे, योगाचा सराव केला पाहिजे. दररोज आपण जर ध्यानधारणा करत असू, जर आपण योगा केला तर आपलं मन शांत होईल, मन स्थिर होईल आणि मानसिकता स्थिर राहणं ही आपत्तीच्या काळातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जर कुणाला आपल्या आजूबाजूला जर कोणी लोक असतील, जर एखाद्याला हार्ट अटॅक आला किंवा एखाद्याला भोवळ येऊन जर ती व्यक्ती जर पडली असेल तर यावेळी आपण काय करायला पाहिजे? त्यासाठी आधी मन स्थिर ठेवणं आणि मग उपाययोजना करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतरचा सातवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की माहिती योग्य ठिकाणाहून घेतली पाहिजे. म्हणजे जर आपण एखादी बातमी बघत असू किंवा वर्तमानपत्रातून जर काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील किंवा अफवा असतात, काही लोक आपल्याला कानोकान सांगतात की आजूबाजूला काहीतरी घडलं, तर त्यावरती विश्वास न ठेवता आपण योग्य जो स्रोत आहे त्या स्रोतांकडून माहिती घ्यायला पाहिजे. हा सोशल मीडियाचा काळ आहे, अफवा फार सहजपणे पसरतात आणि अफवा पसरवणारे लोक आपल्या आजूबाजूचे असतात. त्या अफवांवरती विश्वास ठेवायला नाही पाहिजे. आपण सातत्यानं बघतो की अफवांवरती विश्वास ठेवून आपण खूप मानसिक ताणतणावात येतो. त्यामुळं योग्य स्रोतांकडून आपण माहिती मिळवली पाहिजे आणि चुकीची जी माहिती आहे ती माहितीतून जो ताण येतो तर तो आपण थांबवला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला तो चुकीचा स्रोत आहे हे कळलं आणि लोक जर त्याचा जर प्रचार प्रसार करत असेल एखाद्या अफवांचा, तर त्या अफवा थांबवण्याचं काम सुद्धा एक जागरूक नागरिक म्हणून आपण केलं पाहिजे. आठवा मुद्दा आहे की सामाजिक आणि मानसिक आधार घ्यावा. जेव्हा आपण फार तणावात असतो, जेव्हा आपलं बीपी वाढून जातं, जेव्हा आपल्याला भोवळ यायला लागते, त्यावेळेस आपण कोणाची तरी मदत घ्यायला पाहिजे, आपण मदत मागायला पाहिजे. कुटुंबीय असतील, मित्र असतील, सहकारी असतील किंवा आपले काउन्सिलर आहेत, समुपदेशक आहेत, की बऱ्याचदा फक्त ती आपत्तीच्या वेळेलाच आपला तणाव येतो असं नाही, आपल्याला आपत्तीची कल्पना करून पण बरेचदा तणाव येतो. यासाठी आपण योग्य तो सल्ला योग्य मार्गदर्शकांचा घ्यायला पाहिजे. गरज पडल्यास जे प्रोफेशनल्स असतात सायकॅट्रिक, आपण त्यांचाही सल्ला घ्यायला पाहिजे. स्वतःला व्यस्त ठेवणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नववा मुद्दा, व्यस्त ठेवणं म्हणजे काय करणं तर सकारात्मक गोष्टीमध्ये आपलं मन गुंतवायचं. वाचन आहे, संगीत आहे, व्यायाम आहे. मानसिक संतुलन राखण्यासाठी जे काही छंद महत्त्वाचे आहेत ते छंद आपण जोपासले पाहिजे. आणि दहावा या क्रमातला जो महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा आहे की आभार मानण्याची सवय लागली पाहिजे. जर कुणी आपल्याला मदत केली तर आपल्याला त्याचे आभार मानता आले पाहिजे. मदत घेणं ही काही चूक आहे असं नाही, मदत घेणं हा कमीपणासुद्धा नाही, मदत करणं म्हणजे फार उदारपणा आहे असं पण नाही. कुणावरती काय संकट येईल, कुणावरती काय परिस्थिती येईल ही काही विचारून येत नाही, ही काही सांगून येत नाही. तेव्हा आपत्तीचा प्रसंग आपल्यावर असो किंवा आपल्या अवतीभोवतीच्या लोकांवरती असो, त्यांना सुद्धा आपण या पद्धतीनं मार्गदर्शन करायला पाहिजे. कारण सध्याचा काळ हा जरा थोडासा असा आहे की लोक घराच्या बाहेर खूप पडतात, परिस्थिती कशीही बदलू शकते, कुठल्याही वातावरणात आपल्याला जावं लागू शकतं. अशा कुठल्याही परिस्थितीचा सामना करताना आपण नेहमी सज्ज राहिलं पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. आणि या 10 गोष्टींचा जर आपण विचार केला तर मला वाटत नाही की कुठल्याही मानसिक परिस्थितीमध्ये किंवा कुठल्याही आपत्तीमध्ये आपलं समतोल ढळेल. संतुलन राहणं, मानसिक संतुलन राहणं, त्यासाठी स्वतःला स्थिर ठेवणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण या मुद्द्यांचा आधार घेऊन त्याचा नक्कीच सामना करू शकतो. तेव्हा आपत्तीचे जे वेगवेगळे विभिन्न रूपं आहेत, आपत्ती म्हणजे काही ढोबळमानानं फक्त फार मोठं संकट किंवा प्रलय अशीच असते असं नाही, मोठं अग्नितांडव असंच आपत्ती असते असं नाही. आपत्ती या छोट्या छोट्या प्रमाणात सुद्धा असतात. आपली घरातली व्यक्ती लवकर घरी येत नाहीये किंवा ती बाहेर गेल्याच्या नंतर त्यांचा मोबाईल बंद पडला तेव्हा आपण हादरून जातो. अशा वेळेला काय करायला पाहिजे? अशा खूप लहान सहान ज्या गोष्टी आहेत आपत्ती व्यवस्थापनामध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. आणि या गोष्टी जर आपण केल्या आणि जर त्या इतरांना जर सांगितल्या तर मला वाटतं की अनेकांचं आरोग्य, अनेकांचं मानसिक आरोग्य, अनेकांचा ताणतणाव, अनेकांचा राग, अनेकांचं वैफल्य आणि अनेकांचं नैराश्य आपण टाळू शकतो. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात मला आनंद वाटला. शक्य असेल तर ही माहिती आपणही इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.